मित्रांनो, लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला राज्यात मोठं यश मिळालं होतं. महायुतीच्या अनेक दिग्गज उमेदवारांचा पराभव झाला. मात्र त्यानंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीनं जोरदार पुरागमन केलं. महायुतीला राज्यात स्पष्ट बहुमत मिळालं. दोनशे बत्तीस विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार विजयी झाले. तर दुसरीकडे महाविकास आघाडीला मात्र अवघ्या पन्नास जागांवरच समाधान मानावं लागलं. विधानसभा निवडणुकीत भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरला. दरम्यान विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीला गळती लागल्याचे चित्र आहे. काँग्रेस आणि शरद पवार गट आणि शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेते महायुतीमध्ये प्रवेश करत आहेत. याचा सर्वाधिक फटका हा शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला बसला आहे. पक्षाला लागलेली गळती रोखण्याचं मोठं आव्हान आता या दोन पक्षांपुढे आहे. दरम्यान आता राष्ट्रवादी शरद पवार गटाला आणखी एक मोठा धक्का बसला आहे. तो म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदार दिलीप वाघ आणि माजी नगराध्यक्ष संजय वाघ यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. तर दुसरीकडे कर्जत जामखेडमध्ये देखील राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठा धक्का बसला आहे. सात नगरसेवकांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. पुढील काही महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर हा राष्ट्रवादी शरद पवार गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या दोन बड्या नेत्यांनी आणि सात नगरसेवकांनी भाजपामध्ये प्रवेश केला. दरम्यान आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार असल्याची चर्चा ही रंगू लागली आहे. कारण दरम्यान गेल्या काही दिवसांपासून दोन्ही राष्ट्रवादी अजित पवार गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट पुन्हा एकदा एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू आहे. मात्र यावर प्रतिक्रिया देताना राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी आधी स्पष्ट केलेले आहे. आमच्याकडे तसा कोणताही प्रस्ताव नसल्याचं त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे सध्या तरी या चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.